चला मुलांनो, आज शिकूया चौदाखडी. घ ची चौदाखडी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी, घला पहिला उकार घु, घला दुसरा उकार घू, घवर एक मात्रा घे, घवर अर्धचंद्र घ्या, घवर दोन मात्रा घै, घला काना आणि वर एक मात्रा घो, घला काना आणि वर अर्धचंद्र घो, घला काना आणि वर दोन मात्रा घौ, घवर अनुस्वार घम, घच्या पुढे विसर्ग घ हा. आता आपण परत एकदा घच्या चौदाखडीची उजळणी करूया. घ, घा, घी, घी, घु, घू, घे, घ्या, घै, घो, घॉ, घौ, घम, घ हा.